नमस्कार. शब्द हृदयातून या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. प्रेमाचा सहवास या आमच्या कथेला तुमच्याकडून मिळत असलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
हबी कॉलिंग. राधाच्या फोनवर नाव फ्लॅश होऊ लागले. राधा फोनवरील नाव पाहून ब्लश करू लागली. फोनच्या आवाजाने रुचाने आधी राधाच्या फोनकडे आणि नंतर तिच्या चेहऱ्याकडे बघितले तर या राधा मॅडम लाजण्यात बिझी होत्या. ए बावळट, कॉल उचलणार आहेस की अशीच लाजत राहणार आहेस हां? रुचाच्या बोलण्याने राधा भानावर आली. आपण कॉल न उचलता फक्त फोनकडे बघत आहोत हे तिच्या लक्षात आले. तिने कॉल रिसीव्ह करण्यासाठी फोन हातात घेतला आणि तेवढ्यात वाजणारा कॉल बंद झाला. आता रुचा राधाचा वेंधळेपणा पाहून तिला डोळे दाखवू लागली. बिचारा फोन तरी किती वेळ वाजणार नाही का? वाजून वाजून तोही दमला बिचारा. परंतु आपली राधा लाजण्यातून बाहेर काही पडली नाही. तिच्या या कृतीवर रुचाने स्वतःच्या कपाळावरती हात मारून घेतला. जीजूंचे अवघड आहे. ती फोनकडे बघत असलेल्या राधाला बघून बोलली. इंद्रा समोर ठेवलेल्या लॅपटॉपमध्ये राधाला एकटक बघत होता. तिच्या चेहऱ्यावर त्याच्या फोनच्या रिंगने पसरलेली लाली तो हरखून पाहत होता. त्या लालीमुळे ती आणखी सुंदर दिसत होती. तिचे सौंदर्य तो आपल्या डोळ्यांमध्ये साठवून घेत होता. तिला पाहून पाहून हा नक्कीच तिच्या सौंदर्याची झीज करणार होता वाटतं. त्याने तिला कितीही बघितले तरी पोट भरायचे नाव काही घेत नव्हते. तिचे पूर्ण सौंदर्य डोळ्यांनी पिऊन झाल्यानंतर त्याची नजर आता तिच्या गुलाबी ओठांवरती येऊन थांबली होती. लगेच त्या ओठांचा मधुर रस पिऊन टाकावा इंद्राच्या मनात विचार चमकला.
ही मुलगी अशीच समोर राहिली तर मला नक्की हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागेल. काय करावे? तिचे विचार डोक्यातून जातच नाहीत. देवा वाचव. या गरिबावर जरा दया कर. पटकन तिच्या मनात माझ्याबद्दल प्रेम निर्माण कर म्हणजे ती लगेच माझा नवरा म्हणून स्वीकार करेल. आता मी तिच्यापासून जास्त दिवस राहू नाही शकत. काहीतर कर देवा, काहीतरी कर. आता याला कोण सांगणार बाबा, ती तुझीच बायको आहे आणि तुझ्याबद्दल तिच्या मनातही प्रेमाने कधीच जन्म घेतला आहे. आता फक्त ते छोटेसे प्रेमबाळ हळूहळू चालत मोठे होत चालले आहे. आता तूच थोडीशी हालचाल कर म्हणजे ते प्रेमबाळ पळू लागेल आणि ती नेहमीसाठीच तुझीच होईल. पण हे कोण सांगणार ना? तो पडला एवढा मोठा बिझनेसमन, ज्याला बघूनच सर्व घाबरतात, मग कोणाची हिंमत आहे त्याच्यासमोर बोलायची? नाही बाबा, मी नाही सांगणार. हा वाचक हो, राधाच्या मनात प्रेमाने कधीच जन्म घेतला आहे हे तुम्ही इंद्राला नक्की सांगा हं. इंद्रा कुठे हरवला आहेस? केव्हापासून आवाज देत आहे. याच्या तर आता इंद्रनीलच्या तोंडात बेकार शिवी आली होती. रागच एवढा आला होता. एवढ्या मोठ्या महत्त्वाच्या कामात तो असताना त्याला डिस्टर्ब जे केले होते. आता याचा जॉब गेल्याशिवाय राहत नाही. तो मनात बोलला. परंतु त्याच्या कानात आवाज पुन्हा घुमला तशी त्याने लॅपटॉपवरून नजर आवाजाच्या दिशेने वळवली. त्याच्यासमोर त्याचा जिवलग मित्र विराट धनंजय देशमुख आपली बत्तीशी दाखवत उभा होता. हो, धनंजय आणि प्रतिभा देशमुख यांचा एकुलता एक सुपुत्र उर्फ इंद्रनील पटवर्धन यांचा बेस्ट फ्रेंड आणि आता त्याचा साला उभा होता. हो, हा तोच विराट आहे मिस्टर देशमुख आणि प्रतिभा देशमुख यांचा मुलगा, ज्यांनी इंद्रा आणि राधाच्या पूजेमध्ये राधाला स्वतःची मुलगी मानली होती आणि त्यांच्या मुलीला काही त्रास झाला तर सहन करणार नाही अशी तंबीच जणू काही त्यांनी पटवर्धन कुटुंबाला दिली होती. समोर बेस्ट फ्रेंडला बघून इंद्राने तोंडात आलेली शिवी तशीच गिळली. कधी आलास? इंद्रा पुन्हा लॅपटॉपवर नजर करून बोलला. 15 एक मिनिटे झाले असतील. तू खूप बिझी आहेस वाटते. केव्हापासून आवाज देत आहे पण तू बसलाय त्या स्क्रीनवर बघत गालात हसत तो सार्कॅस्टिक व्हॉईसमध्ये बोलला.
बघू दे, एवढं काय बघण्यात बिझी आहेस? तो हे मुद्दाम बोलला. इंद्रनीलच्या चेहऱ्यावरून हे ये दिल का मामला है हे तर त्याला समजले होते. प्रेझेंटेशन वाचत होतो, तू बोल आता. त्याने विराटकडे नजर वळवली. इंडियामध्ये कधी आला? त्याने विचारले. 2 दिवस झाले. विराट त्याचे निरीक्षण करत बोलला. 2 दिवस झाली आणि आज येतोयस भेटायला? हा इंद्रनील चिडून बोलला. अरे भावा, तिकडच्या प्रोजेक्टमध्ये बिझी होतो. आता इथे कॉन्सन्ट्रेट नको का करायला? माझा पण बिझनेस आहे बाबा छोटासा, पोटापाण्याचे बघावे लागते. विराट मस्करी करत बोलला. दाखव किती बघितले मग पोटाचे. इंद्राने उठून एक पंच त्याच्या पोटात मारत बोलला. ए यार, भावाला मारतो की काय? विराट पोट चोळत बोलला. हळू जरा, मरेल ना मी. अजून लग्न पण नाही झाले. अरे हो, अरे हा, लग्नावरून आठवले, मला न बोलवता लग्न केलेस? मी म्हणालो होतो ना एंगेजमेंटला बाहेर असल्यामुळे नाही येता येणार, पण तुझ्या लग्नात नक्की जेवणार. तेरे शादी के लड्डू जरूर खाऊंगा, शादी में जरूर आऊंगा हा. आणि इथे तर तू डायरेक्ट लग्न करून बसलास. साल्या, तू तर सरळ लग्न केलेस आणि माझी आठवण पण काढली नाही हां? मला सांगायचे ना तू डायरेक्ट लग्न करणार आहेस मेरे यार की शादी में. सगळीकडे काम सोडून आलो असतो. विराट त्याच्यावर नाराज होत बोलला. सॉरी यार, परिस्थितीच तशी होती की काही सुचलेच नाही. इंद्रा विराटला समजावत बोलला. पण यामध्ये एक गोष्ट चांगली झाली, त्या हडळीबरोबर एंगेजमेंट नाही झाली, बरं झाले. मी तुला बोललो होतो ना तिच्यापासून लांब राहा, पण ऐकले नाहीस. केला ना तिने विश्वासघात, दिला ना धोका तुला. तो वधेन सरपोतदार आणि त्याची ती चुडेल पोरगी खूप बेकार आहेत. पैशासाठी काही करतील ती माणसं. विश्वास ठेवायच्या लायकीचेच नाहीयेत. बाप लेक फक्त पैशाला हपापलेले आहेत. वधेन सरपोतदार किती चांगले बिझनेसमन, एक आदर्श व्यक्तिमत्व, पण त्यांची कर्तबगारी पार धुळीस मिळवली यांनी. आता जे झाले त्यात दोष तर तुझाही आहे. तू तरी कुठे ऐकलेस? तुला तर लय आवडली होती ना ती मेकअपचे दुकान. मग भोगा परिणाम. काय झाले बघितले ना? हा विराट आज इंद्रनीलवर चांगलाच भडकत बोलला.
जर आंटीने योग्य स्टँड घेतला नसता तर किती नाचक्की झाली असती. काय इज्जत राहिली असती. फक्त इज्जतच जाऊन राहिले नसते तर बिझनेसवर पण परिणाम झाला असता. विराट आज इंद्रनीलवर भडास काढत बोलला. अरे यार बास कर, माफ कर मला. मला माझी चूक समजली आहे. काय जीव घेतो का आता? अरे थांब थांब, थंड घे जरा थांब, तुला थंड करावेच लागेल. तो कानावर फोन लावत बोलला. रिचा, दोन कोल्ड कॉफी पाठव आणि राधाला आजपासून सुरू होणाऱ्या प्रोजेक्टचे डिटेल्स घेऊन यायला सांग. इंद्राने रिचाला फोन करून दोन कोल्ड कॉफी पाठवण्यास सांगितले. इंद्रनील कोल्ड कॉफीची ऑर्डर देऊन होताच पुन्हा विराटबरोबर बोलण्यात व्यस्त झाला. विराटबरोबर बोलत असतानाही त्याची नजर सारखी त्याच्या मागे भिरभिरत होती. तो बोलत विराटबरोबर होता परंतु त्याचे लक्ष पुन्हा पुन्हा त्याच्या मागेच जात होते. हॅलो राधा, शर्माबरोबरच्या नवीन प्रोजेक्टचे सर्व डिटेल्स घेऊन लगेच माझ्या केबिनमध्ये ये. काही महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस करायच्या आहेत. त्याने रिचानंतर राधालाही फोन करून सर्व डिटेल्स घेऊन बोलावले. विराटने पुन्हा एकदा त्याला आवाज दिला. राधाबरोबर बोलून इंद्रनीलने फोन ठेवला होता परंतु त्याची नजर तिकडेच विराटच्या मागे होती. हा सारखा सारखा मागे काय पाहतोय? विराट तोंडातल्या तोंडात पुटपुटला आणि त्याने इंद्राची नजर फॉलो करत मागे वळून पाहिले तर त्याला तिथे एक एम्प्लॉई डेस्क दिसला. त्याने त्या डेस्कवरती असलेल्या व्यक्तीला थोडे निरखून पाहिले तर त्याच डेस्कवरती एक सुंदर, सोज्वळ, एकदम साधा, प्रेमळ चेहरा दिसला. तो चेहरा पाहून त्याला एकदम सायलीची आठवण आली. हो, त्याची बहीण सायली. हो, तुम्ही बरोबर ओळखले. जिच्याकडे एवढा वेळ हे दोघे बघत होते ती राधाच होती. सायली तीही अगदी राधासारखीच होती. राधाला पाहून विराटला एकदम सायलीची आठवण झाली आणि त्याच्या डोळ्यात पाणी तरळले परंतु त्याने पटकन ते पाणी पुसले. तेवढ्या वेळात ऑफिसबॉय रामू दोन कोल्ड कॉफी घेऊन आला. त्याने त्या दोघांसमोर एक एक कोल्ड कॉफी ठेवली आणि विराटला स्माईल देऊन निघालाच होता. काय रामू, कसा आहेस? सर्व व्यवस्थित? विराटने राधावरून नजर हटवून मान रामूकडे वळवत विचारले.
मुली शाळेत जातात ना? आणि आता वहिनी कशा आहेत? बरी आहे ना तब्येत त्यांची? विराटने रामूकडे त्याची चौकशी केली. रामूच्या बायकोची तब्येत काही दिवसांपूर्वी खराब झाली होती. तेव्हा इंद्राबरोबर विराटनेही त्याला मदत केली होती. आताही त्याने खूप आपुलकीने रामूच्या बायकोची चौकशी केली. त्याचबरोबर काही लागले तर मोठा भाऊ समजून बिनधास्त कॉल करायचा, अजिबात संकोच करायचा नाही हे सांगण्यासही तो अजिबात विसरला नाही. इंद्रा सर्व गोष्टी तर समजल्या, परंतु तू वहिनीबद्दल काहीच सांगितले नाही. काय करतात आणि कशा आहेत? साल्या, फोटो तरी दाखव. लग्नाला बोलावले नाही, कमीत कमी फोटो तरी दाखव. बघू दे माझ्या मित्राचे नशीब कसे उघडले आहे. आंटीने कोणता धोंडा जबरदस्ती गळ्यात बांधलेला आहे, जरा बघू दे तरी. विराट इंद्राची थट्टा करत बोलला. May I come in sir? एकदम गोड आवाज कानावर पडला. तो आवाज कानावर पडताच इंद्राने आपले डोळे बंद करून घेतले आणि विराटने दरवाजाकडे बघितले. हातामध्ये काही फाईल्स घेऊन राधा दरवाजात उभी होती. इंद्राने डोळे उघडून दरवाजाकडे बघितले. विराट अजूनही राधाकडेच बघत होता. इंद्राने राधाला मान हलवून आतमध्ये येण्यास सांगितले. राधाही त्याचा इशारा ओळखून लगेच केबिनमध्ये आली. विराट अजूनही राधालाच बघत होता. साल्या, तिला एवढे बघू नकोस, तिचे लग्न झाले आहे. इंद्रा मुद्दाम साल्या या शब्दावर जोर देत हळू फक्त त्यालाच ऐकू जाईल असे बोलला. इंद्रा विराटला चांगलेच ओळखत होता. ते दोघे शाळेपासूनचे फ्रेंड होते. त्याचा मित्र किती निर्मळ आहे याची त्याला पूर्ण जाणीव होती. परंतु मुद्दाम त्याची फिरकी घेण्यासाठी तो बोलला. इंद्रा, काहीही काय बोलतोस? मला यांना पाहून माझ्या सायलीची आठवण आली. माझी सायलीही अगदी अशीच गोड होती. विराट राधाकडे बघून बोलला. हो, गोड तर ती आहे, खूप गोड. इंद्रनील राधाकडे पापणीही न पाडता एकटक बघत बोलला. इंद्रा, कंट्रोल. आता तुझे लग्न झाले आहे. तू अजूनही सुधारला नाहीस का? वेळेवर सुधार, नाहीतर मी वहिनींना सर्व सांगेल. मग बस बोंबलत. विराटही त्याच्या मित्राला चांगलेच ओळखत होता. त्याचे सर्व दुर्गुण विराटला अगदी चांगलेच माहीत होते. तोपर्यंत राधा फाईल घेऊन इंद्राच्या शेजारी येऊन उभी राहिली होती. तिने फाईल उघडून इंद्रासमोर ठेवली आणि त्याच्याकडे थोडे झुकून ती फाईलमधल्या सर्व डिटेल्स त्याला एक्सप्लेन करू लागली.
राधा अगदी प्रोफेशनली सर्व गोष्टी एक्सप्लेन करत होती. तिची प्रोजेक्ट एक्सप्लेन करण्याची पद्धत, कॉन्फिडन्स आणि प्रोजेक्टवरती असलेली पकड पाहून विराट चकित झाला. तर इंद्रा त्याची पापणीही न पाडता तिचे एक्सप्लेनेशन ऐकत होता. खूपच टॅलेंटेड एम्प्लॉई आहे, विराट राधाचे निरीक्षण करत स्वतःच्या मनाशी बोलला. प्रोजेक्टमधली एक ना एक गोष्ट तशी तर इंद्राला तोंडपाठ होती, परंतु त्याला तर तिला जवळ बोलावण्याचा बहाणा पाहिजे होता. डिटेल्स एक्सप्लेन करून राधा तिथेच उभी राहिली. इंद्राने राधाला काही सूचना दिल्या. राधाने त्या सूचना लगेच तिच्या नोटपॅडमध्ये नोट करून घेतल्या. ती आता बाहेर निघालीच होती. तिने सहज समोर बघितले तशी विराटने तिला स्माईल दिली. ते पाहून राधानेही स्माईल दिली आणि राधा जायला वळाली. तेवढ्यात इंद्रनीलने तिचा हात पकडला आणि तिच्या हाताला त्याने एक झटका दिला तशी ती त्याच्या मांडीवर येऊन आपटली. सर, हे काय करताय? तिने घाबरून विराटकडे बघितले आणि पुन्हा इंद्रनीलकडे बघून हळूच बोलली. हे सर्व एवढे लवकर झाले की राधा आणि विराटला काहीच समजले नाही. जेव्हा समजले तेव्हा विराट ताडकन उभा राहिला. इंद्रा, हे काय आहे? तो इंद्रनीलवरती जोरात ओरडला. त्याच्या आवाजाची तीव्रता एवढी होती की राधा ताडकन उडालीच. विराट, सीट. इंद्राने विराटवर नजर रोखून त्याला बसण्यास सांगितले. विराटही त्याची ती नजर बघून धुसफुसत खाली बसला. तुला माझा धोंडा बघायचा होता ना? विराटवर नजर रोखत इंद्रनीलने विचारले. हो, पण तू हे सर्व काय करत आहे? मला मान्य आहे तुला हे लग्न करायचे नव्हते, म्हणून काय तू दिवसाढवळ्या असे वागणार? घरात बायको असताना ऑफिसमध्ये हे चाळे करणार आहेस? हां? मी हे अजिबात खपवून घेणार नाही. तुला काय वाटले माझी बहीण एकटी आहे तर तू तिला कशीही वागवशील हां? विसरू नको तिचा हा भाऊ अजून जिवंत आहे. तुला काय करायचे ते कर. मी आजच बाबांना माझ्या बहिणीला आमच्या घरी घेऊन जायला सांगतो, विराट इंद्रनीलला खडसावून बोलला. त्याचा राग पाहून इंद्रनील चकित झाला आणि त्याने विराटला स्माईल दिली. आज मी खूप खुश आहे, तुला तुझी बहीण मिळाली हे, तो राधाच्या गालावर ओठ टेकवत बोलला. इंद्रनील! आता विराट भयानक रागात आला होता. ए बाबा, शांत हो. मी माझ्याच धोंड्याला किस करत आहे. एवढं ओरडू नको ना बाबा. माझे हार्ट फेल होता होता राहिले. अबे, जीव घेतो का आता? जरा हळूत किती ओरडशील? तुलाच धोंडा बघायचा होता ना? मी दाखवत होतो ना बाबा, इंद्रनील बिचारा चेहरा करून बोलला. काय? विराट जोरात ओरडला. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.